या बातमीचे प्रायोजक व्ही आर पवार सारीज, चाटीगल्ली, Solapur.
सोलापुरातील तरुणांनी दुधाच्या हिशोबासाठी विशेष ॲप बनवले आहे. दूध ई आर पी नामक ॲपद्वारे आता दुधाचा अचूक हिशोब ठेवता येणार आहे. या ॲपद्वारे आता बिल तयार करणे, त्याची पावती बनवणे, पी डी एफ तयार करणे, डेटा क्लाउडवर सेव्ह करणे तसेच सुट्टीची माहिती ग्राहकांना देता येते. दूध विक्रेत्यांना आपल्या ग्राहकांना सुट्टीची माहिती देखील ॲपद्वारे देता येणार आहे. या ॲपमुळे ग्राहक आणि दूध विक्रेत्यांना याचा फायदा होणार आहे, अशी माहिती ॲप डेव्हलपर सादर दुधनकर, अभिषेक लोमटे यांनी सांगितलं.
दूधवाल्यांसाठी आम्ही ॲप बनवलेला आहे. दूधवाले त्याप्रमाणे ग्राहकांसाठी हे ॲप बनवलेलं आहे. हे ॲप तीन भाषांमध्ये उपलब्ध आहे, Marathi, हिंदी आणि इंग्रजी. दूधवाले जे रेग्युलरली घरोघरी जाऊन दूध देतात आणि कार्ड मेंटेन करतात, डायरी मेंटेन करतात, त्यांना रेग्युलरली त्यांच्या घरी जाऊन पेन घेऊन तिथं लिह लिहावं लागतं. त्याच्यामुळे जो टाईम जातो आणि त्याप्रमाणे महिना अखेरला जो हिशोब करण्यासाठी वेळ जातो आणि त्याच्यामध्ये हिशोब चुकण्याचे चान्सेस असतात आणि बिल वे वेळोवेळी दूधवाल्यांना कलेक्ट करण्याचं खूप अवघड होतं आहे. ते सगळे प्रॉब्लेम्स आपण आता एकाच ॲपमधून फिक्स केलेले आहेत. ह्याच्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने आपण तिन्ही भाषांमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. ग्राहकांना पण कळेल की मी कुठल्या दिवशी किती दूध घेतलेलं आहे आणि दूधवाल्याला प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन फक्त एक सिम्पल टिकमार्क करायचा आहे ॲपमध्ये. त्याच्यामध्ये त्याचे रेग्युलर कस्टमर्स दिसतील त्याला. आणि ह्याचप्रमाणे आपण प्रत्येक कस्टमरचं डिफरन्स जे रेटप्रमाणे आपण विकतो दूध, जे दूधवाला विकतात, एक्झाम्पल पन्नासला एक एकाला विकतात, फिफ् सिक्स्टीला विकतात, ते सगळं आपण सोप्या पद्धतीने याच्यामध्ये मॅनेज केलेलं आहे. आणि महिना अखेरला याच्यामधून automatically P D F generate होतात, P D F report generate होतात, इन्व्हॉइस जनरेट होते. त्या इन्व्हॉइसला दूधवाला जो असेल तो डायरेक्टली कस्टमरला म्हणजे ग्राहकाला पाठवू शकेल व्हॉट्सअपवरती. त्याला सेपरेट बिल पावती बनवण्याची गरज नाही आहे. आणि हे बिल्स वर्षोवर्ष, दहा वर्ष, पाच वर्ष तो मेंटेन ठेवू शकेल. त्याच्याने त्याला बिझनेस ग्रो करण्यासाठी मदत होईल. आणि त्याचप्रमाणे या रिपोर्ट्समुळं दूधवाले त्यांचे इन्कम प्रूफ म्हणून सी एनकड दाखवून त्याच्यावरती I T R filing करू शकतील, ज्याच्या ज्याच्यामुळे त्यांना इन फ्युचर बँक लोन्स घेण्यासाठी प्लस त्यांचा इन्कम वाढवण्यासाठी मदत होईल. हे सगळं आपण त्याच्यामध्ये ऑप्शन्स दिलेले आहेत.
कोडवल Institute and Infotech Private Limited आपलं कंपनीचं नाव आहे. तर अ, या ॲपमध्ये आपण सोप्या पद्धतीने सगळं सेल्स वगैरे मॅनेज करू शकतो, क ग्राहक मॅनेज करू शकतो आणि पदार्थ मॅनेज करू शकतो. अनलिमिटेड पदार्थ ॲड करता येतो, अनलिमिटेड ग्राहकसुद्धा ॲड करतो, कुठलाही लिमिट नाही या ॲपमध्ये. ठीक आहे. प्लस सगळे बिलं वगैरे जे आहेत ते सोप्या पद्धतीने आपण व्हॉट्सॲपला पी डी एफ जनरेट करून पाठवू शकतो ग्राहकांना. जर सुट्टी घेत असेल कुठल्या दूधवाला तर तो नोटिफिकेशन तुम्ही पाठवता येतं गिऱ्हाईकांना की उद्या मी येणार नाही आहे, असलं नोटिफिकेशनसुद्धा प- ग्राहकांना सोप्या पद्धतीने पाठवता येतं आहे, सगळं कळवण्यात येत आहे. की सोलापुरात बिल्ड केलेलं आहे, डेव्हलप झालेलं सोलापुरात आहे ॲप. तर आपलं टार्गेट ऑल ओव्हर इंडिया आहे. आपण Maharashtra पासून स्टार्ट करतो आहे, Maharashtra कव्हर करून हळूहळू पूर्ण भारताभर हे ॲप आपण पसरवणार आहे. कसं आहे, डिजिटल सगळं पूर्ण इंडिया डिजिटल होत आहे, तर हे क्षेत्र पण डिजिटल व्हायला पाहिजे. त्यासाठी आमचा आमचा हे छोटासा प्रयत्न आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.